मी मोहिते, वयवर्ष 37, व्यवसाय घरकाम, सध्या राहणार डायमंड हॉटेल शेजारी विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मूळ राहणार हिंगणगादे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. माझा पती ज्योतिराम रामचंद्र मोहिते व सावत्र मुलगा ऋषिकेश ज्योतिराम मोहिते असे एकत्रित राहण्यास आहेत. माझा सावत्र मुलगा ऋषिकेश हा कृष्णा मेमोरियल इथं शिक्षणासाठी असून तो महिना 15 दिवसातून घरी विटा इथं येत असतो. माझे पती डेंटिस्टचं काम करत असून त्यांच्या उत्पन्नातून आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. माझे पती ज्योतिराम मोहिते यांची एकूण 3 लग्न झाली आहेत. मी ज्योतिराम मोहिते यांची 3 नंबरची पत्नी असून सावत्र मुलगा ऋषिकेश हा पहिली पत्नी नंदिनी, पूर्ण नाव माहिती नाही, हिचा मुलगा असून तो आमच्यासोबत राहण्यास आहे. माझे पती ज्योतिराम यांना दारूचे व्यसन असून ते दररोज दारू पिऊन येत असतात. दिनांक 6/9/2024 रोजी मी, माझे पती ज्योतिराम व माझा सावत्र मुलगा ऋषिकेश असे घरी असताना रात्री 11 वाजल्याच्या सुमारास मी घरातील सर्व कामं आटपून बेडवरती झोपली असताना माझा सावत्र मुलगा ऋषिकेश तर समक्ष माझ्या बाबतीत घडलेल्या प्रकाराची विटा पोलीस ठाण्यात तक्रार दिली असता भारतीय न्याय संहिता BNS/2023 प्रमाणे कलम 74/75 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार सर, मी हिंगणगादेची रहिवासी आहे. साधना पटाका मार्ग, मायणी रोड, डायमंड हॉटेलच्या शेजारी राहतोय आम्ही तिथं. माझा सावत्र मुलगा ऋषिकेश ज्योतिराम मोहिते यांनी माझ्यावर विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. ज्योतिराम रामचंद्र मोहिते माझ्या नवऱ्याचं नाव आहे आणि माझा तो सावत्र मुलगा आहे. माझ्या नवऱ्याच्या पहिल्या बायकोचा तो मुलगा आहे सावत्र. तो मी सगळं माझं घरकाम करून मी जाऊन माझ्या बेडवरती झोपले आणि तो बाहेरून आला आणि तो डायरेक्ट माझ्या बाजूला येऊन झोपला. मी म्हणलं, असं का करतो ऋषी तो, असं का ऋषी करतो तो, असं नाही करायला पाहिजे, चुकीचं आहे. मग मी नवऱ्याला आवाज दिला, हो हो म्हणलं, उठा की डॉक्टर, तुम्ही पण उठाना झालाय ते तसं कसं करताय बघा तुम्ही. तर नवऱ्याने माझ्या तोंडावरती पांघरून घेतलं आणि भिंतीकडे तोंड करून झोपी गेले. मी त्याला सांगते, तसं नको करू, चांगलं नाही आहे, चांगलं नाही आहे. तुम्ही काय माझ्या आई आहे का? मी तुम्हाला आईचा दर्जा देतो का? माझ्या आई जिवंत असताना मी तुम्हाला माझ्या आईचा दर्जा देऊ शकतो का? मी तुम्हाला कुठलाच दर्जा देऊ शकत नाही, असं बोलला तू माझ्याशी, जबरदस्ती करायला लागला. मग मी दार उघडला आणि सरळ खाली येऊन फोन केला. नवऱ्यासमोर मी फोन केला असता तर मला भरपूर भरपूर मारलं असतं, कारण त्या बाप लेकांच्या ऑलरेडीच अगोदर मला धमक्या होत्या की मी केस करणार आहे म्हणल्यानंतर. कारण बोलतात की तुझ्या नावाची चिठ्ठी लिहून आम्ही फास लावून मरणार आहे, असं मला धमक्या ऑलरेडी त्यांच्या येत होत्या. मी 4 वर्ष सहन केलं. ह्याच्या अगोदर पण त्यानं 5-6 वेळा जबरदस्ती केली तरी मी सहन केलं, पण रात्री मला सहन नाही झालं म्हणून मी 112ला डायरेक्ट कॉल केला आणि मी त्याच्यावरती गुन्हा दाखल केला.
कारण त्यानं माझ्याशी खूप जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. मी ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय सांगू शकत नाही तुम्हाला.